पुसेगावात दिवसाढवळ्या कोयता चाकूच्या धाकाने हल्ला आणि लूट झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणात पोलिसांनी एक आरोपी ताब्यात घेतला असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. 22 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 3:30च्या सुमारास सूरज बबन जाधव हे त्यांचे चुलत भाऊ निखिल हणमंत जाधव यांना मोटरसायकलवरून सोडण्यासाठी जात असताना प्रकाश जाधव यांच्या शिवारात पिंपळाच्या झाडाजवळ त्यांची मोटरसायकल अडवण्यात आली. करण बचाराम मदने, रामदास शंकर जाधव आणि त्यांच्या साथीदारांनी शस्त्रांचा धाक दाखवत दोघांवर हल्ला केला. निखिल जाधव यांच्या डोक्यावर चाकूने वार करून त्यांना गंभीर जखमी करण्यात आले. यानंतर दोघांकडून सुमारे 10,000 रुपये रोख रक्कम आणि सोन्याची चेन जबरदस्तीने लुटण्यात आली. या घटनेबाबत पुसेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी करण मदने याला कराड येथून ताब्यात घेण्यात आले आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण करत आहेत.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन, पुसेगाव_पोलीस_स्टेशन. पुसेगाव_पोलीस_स्टेशनमध्ये दिनांक 23/12/2024 रोजी, 22/12, सॉरी, 22/12/2025 रोजी 3:30 वाजताच्या सुमारास पुसेगाव यात्रा मैदान या ठिकाणी सूरज बाबूराव जाधव व साक्षीदार निखिल जाधव यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडची 1 तोळा सोन्याची चेन आणि 10,000 रुपये रोख रक्कम घेऊन त्या ठिकाणावरून रेकॉर्डवरील गुन्हेगार करण बाचाराम मदने व त्याचे साथीदार पळून गेले होते आणि त्यांनी हा एक गंभीर गुन्हा त्या ठिकाणी केला होता. त्याच्यामध्ये एक आरोपी हा घटनास्थळावरतीच रामदास शंकर जाधव याला अटक करण्यात आलेली आहे. तो घटनास्थळावरतीच मिळाला होता. राहिलेले जे आरोपी आहेत करण बाचाराम मदने आणि वैभव सतीश जाधव, शुभम शशिकांत जाधव यांना या ठिकाणी शुभम शशिकांत जाधव याला आणि करण बाचाराम मदने याला अटक करण्यात आलेली आहे. या घटनेमध्ये करण बाचाराम मदने यांनी त्यांना चाकूचा धाक दाखवून दरोडा टाकला होता आणि याच्यामध्ये पुसेगाव पोलीस स्टेशनला पुसेगावमधील नागरिकांनी निवेदन दिलं होतं की लवकरात लवकर हा जो सराईत रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, जो समाजामध्ये दहशत करत आहे, तर त्याला लवकरात लवकर अटक करावं. त्याप्रमाणे पुसेगाव पोलीस स्टेशनने आणि माननीय SP सरांच्या आदेशाने टीम तयार करून त्या ठिकाणी काल त्याला कराड येथून ताब्यात घेतलेला आहे. तांत्रिक तपास केला आणि त्याला काल कराड येथून ताब्यात घेऊन अटक केलेला आहे. त्याच्यासोबत त्याचा साथीदार शुभम शशिकांत जाधव याला देखील ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. 3 आरोपी या गुन्ह्यात अद्यापपर्यंत अटक झालेले आहेत आणि उर्वरित 2 आरोपी हे मलवडी येथील राहणारे आहेत, त्यांचा पण शोध सुरू आहे. आता गुन्ह्यामध्ये जे काही मुद्देमाल वगैरे आहे तो रिकव्हर करत आहोत. त्याचबरोबर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. हा जो करण बाचाराम मदने आहे हा गुन्हेगार सराईत असून त्या ठिकाणी त्याच्यावरती विविध गुन्हे गंभीर दाखल असून त्याच्यावरती येणाऱ्या कालावधीमध्ये देखील पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आणखी गंभीर सेक्शन लावून हा तपास वेळेत पूर्ण करून जास्तीत जास्त आरोपीला शिक्षा होईल यासाठी पोलीस स्टेशनच्या वतीनं प्रयत्न करणार आहोत. आणि यापुढे देखील नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की ही पुसेगाव पोलीस स्टेशनमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील, सर्व नागरिकांना भयमुक्त वातावरणामध्ये आपलं जीवन जगता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि आम्ही आमचं कर्तव्य प्रामाणिक करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.